सुमारे 17 वर्षांपूर्वी 26 नोव्हेंबर 2008 रोजी मुंबईत झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे संपूर्ण देश हादरला होता. या हल्ल्यातील प्रमुख सूत्रधारांपैकी एक असलेला तहव्वूर राणा याला भारतात आणण्यात यश आले आहे. सध्या तो NIAच्या कोठडीत असून तहव्वूर राणाची मुंबई पोलिसांच्या क्राईम ब्रांचकडून नुकतीच कसून चौकशी करण्यात आली. या चौकशी दरम्यान तहव्वूर राणा याने अनेक धक्कादायक खुलासे केले आहेत. मी पाकिस्तान सैन्याचा विश्वासू गुप्तहेर होतो. तसेच आखाती युद्धादरम्यान मला सौदी अरेबियामध्ये तैनात करण्यात आले होते. मुंबईमध्ये 2008 साली दहशतवादी हल्ल्यापूर्वी मी मुंबईत अनेक महत्त्वपूर्ण ठिकाणांची रेकी केली. इमिग्रेशन बिझनेसच्या माध्यमातून डेव्हिड हेडली याला मुंबईमध्ये एक बनावट ऑफिस उघडण्यास मदत केली होती आणि त्याचा वापर मुंबईवरील दहशतवादी हल्ल्याचा कट रचण्यासाठी केला होता, असे राणाने सांगितले आहे. 2005मध्ये मी पाकिस्तानमधील दहशतवाद्यांच्या म्होरक्यांसोबत मिळून मुंबईवरील दहशतवादी हल्ल्याचा कट आखत होतो, अशी माहितीही त्याने उघड केली आहे. दरम्यान डेव्हिड हेडली आणि त्याच्यामध्ये झालेली ईमेलची देवाणघेवाण, प्रवासाचे तपशील आणि इतर पुराव्यांची तपासणी केली जात आहे. यामधून अजून माहिती उघड होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तहव्वूर राणाच्या या खुलासांबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा नवाकाळ.